श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. <clears throat> Video सध्या रेग्युलर येत नाहीये त्याबद्दल सर्वप्रथम माफी मागते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आपल्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. सर्व महिला आपण आतुरतेने वाट बघत आहोत की आपण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत कधी धरू. अतिशय सुंदर असा दिवस, महालक्ष्मीची सेवा करण्याचा दिवस हा वर्षातून मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप सुंदर दिवस असतो. या दिवशी आपण जी काही सेवा करू, उपाय करू त्या अवश्य फळास जातात. आणि महालक्ष्मीचे व्रत जर कायमस्वरूपी धरायचे असेल तर उद्याच्या गुरुवारपासून संपूर्ण वर्षाचे आपण संकल्प धरायचा असतो. सकाळी लवकर उठावे, काय काय करायचे ते चला बघूया. सकाळी लवकर उठावे, डोक्यावरून स्नान गुरुवार असल्यामुळे करू नका, पण ज्या महिलांना पिरियडचा पाचवा दिवस आहे त्यांनी स्नान करू शकता. आणि बाकीच्यांना सुद्धा जर काही वाटत असेल की डोक्यावरून आंघोळ करण्याची गरजच आहे तर अवश्य करा. फक्त पाण्यामध्ये चिमूटभर हळद घाला, म्हणजे केस धुण्यास हरकत नाही. आता हा झाला महिलांच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर की डोक्यावरून उद्या आंघोळ करायची का, तर हो करू शकता. कारण बघा, काही जणांचा पिरियड आलेला असेल, काही जणांचा म्हणजे घरामध्ये जे आपण म्हणतो ना, आपण पाळतो बाबा काही झालं की डोकं धुणे ते असेल, तर काहींना सुतक असेल, अशा अनेक अडचणी असतात की आपण काही कारणानं दोन दिवसापूर्वी आज केस धुतलेले नाही आहेत, तर अशा वेळेस काय करावं, तर नक्कीच उद्या आपण केस धुवू शकता. मार्गशीर्ष गुरुवारमध्ये आपण फरशी पुसली तरी देखील चालते, काहीच हरकत नाहीये, कारण माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. फरशी पुसा, केर काढा, त्यानंतर आपल्या दरवाजा असे असा असेल, कसं मोकळं अंगण असेल तर सडा मारा आणि फ्लॅट सिस्टीम असेल तर उमरा आधी स्वच्छ पाण्याने धुवा, एक स्वच्छ कापड घ्या, त्या कापडाने आपल्याला संपूर्ण दरवाजा पुसायचा आहे. त्यानंतर रांगोळी काढा, हळदीचे लेपन करा. लेपन करणार नसाल तरी उमराला हळदीची पाच बोटे, कुंकवाची पाच बोटे एवढा आपल्याला उठवायचा आहे. त्यानंतर रांगोळी काढल्यानंतर त्यावर हळदी कुंकू घाला आणि घरामध्ये सगळी सगळी कामं करून घ्या. असं घाईघाईनं कुठलीच गोष्ट करू नका, कारण मुलांचे डबे, पतीचा डबा किंवा काय जे घरात आपले नित्यक्रम असतात ते झाल्यानंतरच आपलं डोकं शांत होतं आणि मगच आपलं सेवेमध्ये मन रमतं. तर सकाळी पूजा करायची की संध्याकाळी हा पण बऱ्याच महिलांना प्रश्न असतो, त्याचंही उत्तर मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात आधी काय करायचं, आपल्या देवाची संपूर्ण पूजा करून घ्यायची. माता लक्ष्मीची जी मूर्ती असेल ती बाजूला ठेवायची, लक्ष्मीची किंवा लक्ष्मी विष्णू सुद्धा चालते. या दोन्ही मूर्ती आपण बाजूला ठेवायच्या, लक्ष्मीची आणि लक्ष्मी विष्णूची मूर्ती बाजूला ठेवायची. घरामध्ये लक्ष्मीचा जो फोटो असेल तो पण आपल्याला आता हा अखंड महिना त्याची पूजा करायची आहे.
त्यानंतर सकाळीच देवपूजा केल्यानंतर एका चौरंगावर आपल्याला लाल वस्त्र किंवा पिवळे वस्त्र घालून घ्यायचे आहे. त्यानंतर सगळ्यात पाठीमागे फोटो ठेवावा. फोटो स्वच्छ पुसून हळदी कुंकू लावून फोटो ठेवावा. त्यानंतर तामणामध्ये लक्ष्मी मातेची आणि भगवान विष्णू मातेची जे काही असेल ती मूर्ती घ्यावी आणि पंचामृताने पाण्याने असे त्याच्यावर ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करून घ्यावा. श्रीसुक्त म्हणत जप श्रीसुक्त म्हणत तुम्ही अभ्य स्नान घालून घेतलं तरीही चालेल, अभिषेक घालून घेतला तरीही चालेल. आता ही झाली पूजेचा प्रकार, म्हणजे कसा षोडोपचार पूजा, पंचोपचार पूजा असं. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसावी आणि आपल्या ह्याच्या शेजारी म्हणजे फोटोच्या शेजारी किंवा पुढे आपल्याला ठेवायचे आहे. खाली अक्षता किंवा विड्याचे पान अवश्य ठेवावे आणि त्याच्यावर आपल्याला मूर्ती अक्षता ठेवून ठेवायची आहे. हे झाल्यानंतर आपल्याला एक तांदळाची एक रास ठेवायची आहे, रास तयार करायची आहे गोल. त्यामध्ये तांब्याचा तांब्या ठेवायचा आहे स्वच्छ चकचकीत घासलेला. त्याच्यावर कुंकवाने स्वस्तिक आणि आठ लक्ष्मींच्या आठ रेषा खालून वरती, तांब्याचा हा खालचा भाग आहे ना, खालून वरती अशा आठ रेषा आणि मध्यभागी स्वस्तिक, त्यात चार बिंदू आणि त्याला हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. कलश स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला आधी गणपती पूजन करायचे आहे. सुपारी जरी घेतली तरी चालेल, स्नान घाला सुपारीला किंवा देवघरातली मूर्तीची पूजा करून घ्या, न हलवता. सकाळी आपली पूजा झालेली असते ना, तिथेच पूजा करून घ्या. सगळ्यात आधी गणपतीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे की वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाला प्रार्थना करायची की मार्गशीर्षचे हे चार गुरुवार किंवा वर्षभर मी गुरुवार धरत आहे आणि त्यामध्ये तुम्ही कुठलेही अडथळा न आणता माझ्याकडून सेवा करून घ्यावी. गणपती पूजन आणि हा त्याच्या आधी महत्त्वाचं म्हणजे दीप प्रज्वलन, समई तुपाचा दिवा जे काही आहे ते लावून घ्या. त्यानंतर आता सांगितल्याप्रमाणे तांदळाची रास, त्यावर तांब्याचा तांब्या कलश पाण्याने भरून त्या कलशामध्ये एक रुपया, सुपारी, हळदी कुंकू, एक फूल आणि दुर्वा असतील तर, नसतील तर नाही घातल्यात तरी चालेल. हे सर्व घालून घ्या. त्या तांब्यामध्ये थोडंसं गुलाबाचं अत्तर किंवा गुलाबाचं पाणी घालून घ्या. गुलाबाच्या पाकळ्या त्यामध्ये घाला. त्याच्यावर आपल्याला ना आंब्याची पाने किंवा विड्याची पाने पाच ठेवायची आहेत. त्यामध्ये श्रीफळ ठेवायचं आहे. बघा काही घरामध्ये श्रीफळाला सजवण्याची पद्धत असते तर काही घरामध्ये नसते. तुमच्याकडे जसं असेल तसं करा. अगदी साधी सोपी सेवा केली तरीही चालेल. नसेल तुमच्याकडं नथनी नाहीये, डोळे नाहीये, चेहरा नाहीये, साडी नाहीये, काहीही गरज नाही. नसेल तर असेल हाऊस म्हणून केली तरीही चालेल. आता या कलशाला काय करायचं तुम्हाला सांगते. नारळाच्या शेंड्या थोड्याशा काढून घ्यायच्या, वरचा फक्त शेंडा ठेवायचा आणि छान मळवट भरून घ्यायची, म्हणजे हळदीनं मळवट भरून घ्यायची आणि त्याच्यावर गोल कुंकवाने फक्त टिळा काढायचा. लक्ष्मीचं स्वरूप तयार झालेलं आहे. काही ठिकाणी बघा आता बैठक वगैरे असते तिथं खरं सांगितलं जातं की श्रीफळ हे नारायणाचं रूप आहे आणि म्हणून त्याला सजवू नका. पण आपण हे जरी हे बैठकीत सांगत असतील, मी असं बिलकुलही म्हणत नाही की ते खोटं आहे, पण आपण लहानपणापासून ही पूजा बघत आलो आहोत, त्यामुळे आपलं मन नाही राहत आणि खरंच करा, यामुळे काही वाईट तर होणार नाही. त्यानंतर त्या नारळाला गजरा, वेणी, तुम्ही जर चेहरा लावला असेल तर साडी, नथनी, मंगळसूत्र हे सगळं करू शकता आणि काही नसेल तर नुसत्या कलशाची पूजा करू शकता, कशाचीही गरज नाहीये. आता हे झालं, कलशाचं पूजन करून घ्यायचं, गजरा घालून घ्यायचा, थोडंसं गुलाबाचं अत्तर फोटोला मूर्तीला लावायचं, सगळ्यांनाच फुलं घालायची. त्यानंतर मार्गशीर्षच्या पुस्तकामधील कहाणी वाचायची. कहाणी वाचून झाली की महालक्ष्मी अष्टकम लगेचच सोळा वेळा म्हणायचं. गुरुवारी बघा सकाळी एक वेळा म्हणायचं, दुपारी एक वेळा म्हणायचं, संध्याकाळी सोळा वेळा म्हणायचं. प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी अष्टकमची अशा पद्धतीने सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. खिरीचा नैवेद्य लक्ष्मी मातेला आवडतो. तुम्ही जे काही गोड बनवाल, काही नसेल दूध साखर खडी साखर दाखवली तरी चालेल, वरण भात शिरा खीर पोळी असा नैवेद्य आपण दाखवू शकतो. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आरती हा षोडशोपचार मधला सोळावा उपचार, ज्याला आतर्ततेनं हाक मारणं असं म्हणतात. म्हणजे मातेला कौतुक करायचं मातेचं की महालक्ष्मीचं आपल्याला किती महत्त्व आहे हे तिला आरतीमधून सांगायचं, आरती करायची आणि आपल्याला आपली पूजा ही पूर्ण होते. आता उद्या आपल्याला गुरुवार आहे मार्गशीर्षचा. एक छोटासा उपाय सांगत आहे तुम्हाला, काही नाही, साधारण पाच किंवा अकरा वेलची हातात घ्यायच्या आहेत आणि त्या महालक्ष्मीला व्हायच्या आहेत. प्रत्येक वेलची हातात घेतल्यानंतर ओम श्री महालक्ष्मी नमो नमः आणि तुमची इच्छा बोलायची आहे. त्यानंतर या वेलची गुरुवारपासून पाच दिवस, म्हणजे गुरुवारी पूजेत ठेवल्या, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, आपण स्वतः किंवा घरातल्या सर्वांनी एक एक वेलची डायरेक्ट वेलची खाऊन टाकायची आहे. साली सकटच खायची आहे. जप करून इच्छा बोलून तिथे ठेवायची माता लक्ष्मीच्या चरणी आणि त्यानंतर तुम्हाला ही एक एक वेलची रोज खायची आहे. पुढच्या गुरुवारी सेम उपाय करायचा, पण पुढच्या गुरुवारच्या अजून काही सेवा तुमच्यासाठी मी नक्की घेऊन येईन. ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी श्रीसूक्त आणि व्यंकटेश स्तोत्र पण आवर्जून म्हणा, शंख वाजवा, घंटा वाजवा. त्याच पद्धतीने घरामध्ये श्रीसूक्ताचं पठण, श्रीसूक्त दिवसभर लावलं तरीही चालेल. विष्णू सहस्त्रनाम ज्यांना जमेल त्यांनी ती पण सेवा नक्की करा. तर अशा पद्धतीने मार्गशीर्ष गुरुवारची तुम्हाला सेवा सांगितलेली आहे. आज आहे चंपाषष्ठी, तर चंपाषष्ठीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. चंपाषष्ठीचा व्हिडिओ करणं माझ्याकडून काही कारणानं शक्यच झालं नाही, पण असू दे, काही हरकत नाही. ज्यांना कुंचन हवे आहेत त्यांनी कुंचनसाठी सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा.
मार्गशीर्षमध्ये कुंचन घेणे खूप जास्त शुभ आहे. कुंचन घ्या, माता लक्ष्मीची मूर्ती घ्या, भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांची मूर्ती घ्या. असे अनेक प्रकार आपल्याकडे आहेत. तुम्हाला जे हवं ते ऑर्डर करा. श्री स्वामी समर्थ.